नमस्कार, आपण पाहतायत Adarsh polkhol. त्याच्यापासून बीड जिल्हाधिकारी हे सातत्याने बीडच्या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत असल्याचा त्यांची बदली झाल्यानंतर आताच नवनियुक्त जिल्हाधिकारी यांनी आज जनता दरबार घेतलेला आहे. या निमित्ताने असंख्य असे निवेदनकर्ते आज त्यांना भेटलेले आहेत. या जनता दरबारामध्ये असंच एक निवेदन घेऊन आपल्यासोबत आलेले आहेत. जाणून घेऊया, आपण कशा संदर्भात निवेदन दिलं होतं, काय सांगाल?
मी एक मुद्दा घेऊन आलो होतो की मातंग समाज आणि बौद्ध समाजाची जी स्मशानभूमी आहे पिंपळनेरमध्ये जागा आहे, मात्र गेल्या अनेक दशकापासून त्या ठिकाणी स्मशानभूमी होत नाही आणि पावसाळ्याचे दिवस आता जून महिन्यापासून सुरू होतात, त्यामध्ये मृताची अवहेलना होते आणि मग मृताची अवहेलना होत असताना देखील त्या ठिकाणी काही घटक, राजकीय घटक ते स्मशानभूमी त्या ठिकाणी करत नाहीत. म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी नवनियुक्त आहेत, त्यांनी जनता दरबार लावला, जनतेच्या अनेक समस्या जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या माध्यमातून मी हा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांना मी सांगितलं की मातंग समाज आणि बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीचा गेल्या अनेक दशकापासूनचा हा गंभीर प्रश्न आहे. म्हणून या ठिकाणी मी तो प्रश्न घेऊन एक निवेदन तयार करून कलेक्टर साहेबांना भेटलो आणि तो मुद्दा मांडला. कलेक्टर साहेबांनी त्यामध्ये मला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे आणि त्यांचं कार्य यानंतरही असंच चांगलं चालू राहावं ही आमची बीड जिल्हावासियांची अपेक्षा आहे.
नक्कीच त्यांचं काम असंच अविरत चालू राहावं असं त्यांची इच्छा आहे. आणि आता ह्या जनता दरबारातून किती प्रश्न मार्गी लागतात आणि जिल्हाधिकारी किती म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांना किती फायलावर घेतात आणि जनतेचे प्रश्न किती सोडवण्यात ते यशस्वी ठरतात हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.